बिहार येथील महाबोधी विहार मुक्ती आंदोलनासाठी त्यांना सपोर्ट करण्यासाठी नांदेड येथे आज प्रचंड असा महामोर्चा करण्यात आलेला आहे. या महामोर्चामध्ये येणारे जे अनुयायी आहेत, जवळजवळ दोन अडीच लाख लोक येतील आणि भर ऊन आहे, उन्हामध्ये त्या हा मोर्चा नव्या मोंढापासून ते जिल्हाधिकाऱ्यापर्यंत जाणार आहे आणि या मार्गाने जाणार असल्यामुळे या अनुयायांना थोडा दिलासा का होईना, या नैसर्गिकमधून उन्हाळ्यामधून दिलासा म्हणून आम्ही पत्रकार मंडळी बोधी मीडिया ग्रुप म्हणून सगळे बुद्धिस्ट पत्रकारांनी एकत्रित येऊन एक दहा हजार पाण्याचे बॉटल वाटण्याचा निर्धार केला होता आणि तो आज आम्ही मोर्चामध्ये वाटणार आहोत.